हाय, जय श्रीराम. तर आज आपण बनवणार आहोत भजे. नवीन वर्षाला स्टार्ट झालं आहे, तर काहीतरी म्हटलं बनवावं. तर छान भजे आणि मठ्ठा. तर मी छान इथे बेसन काढून ठेवलं आहे वाट्यामध्ये. तर भजे आणि मठ्ठा, आणि मग नंतर काहीतरी काही म्हणजे वेगळं करूया खा जेवणासाठी. तर नाहीतरी वरण भात, नाहीतर काही नंतर काहीतरी. तर आता सध्या जे आहे ते भजे आणि मठ्ठा. तर हजबंड खूप दिवस असा दिवसापासून म्हणत होते की भजे बनवू नका, भजे बनवू नका म्हणून. तर मग दारावर आजच दही आलं ताजं, तर म्हटलं काहीतरी बनवून घ्यावं. तर म्हणून आज भजे आणि मठ्ठा बनवले. ठीक आहे, स्टार्ट करूया. तर हे इथे गोल्डी माझा पाला तोडून ठेवला आहे छान असं बारीक करून. ठीक आहे, आणि कांदे कापूया, कांद्याला स्टार्ट करूया. हे ना जास्त दिवस झाले ना, हे पहा असे याचे जे आहे काय म्हणते, कांदा आपण लावू लावला ना तर हे निघतात असे मग. तर खूप दिवस झाले ते तर तर हे पण टाकून देऊया, चांगलेच वाटत असते. ठीक आहे. तर बघा छान असे कांदे कापून झाले आहे, प्लेटमध्ये कापली. तर आता याच्यात टाकूया, छान असे फोडून टाकावं लागते. तर असे फोडून, कारण की मग नाही का ते जसे कापले तर तसेच राहतात ते, म्हणून असं अलग सलग कापली आहे आणि छान अशी फोडून टाकता येते याच्यामध्ये जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे. ठीक आहे, तर पूर्णच टाकून देते कारण की याच्यासाठीच कापले आहे. ठीक आहे, आता मिरची टाकूया छान. तशी तर तिखट नाहीच आहे मिरची. हे बघा अशा मोठ्या मोठ्या मिरच्या आहे. तर एक दोन टाकलं ना की होय का नोय म्हणल्यासारखं. बघा किती मोठी मिरची आहे, अशा बारीक बारीक.
आणि हे एक. तर दोन होते. आणि सांबार छान छान सांबार छान धुवून टाकते मी, जास्त टाकते आणखी छान असं सांबार सांबार वाटला पाहिजे. ठीक आहे, छान सांबार पण टाकला आहे. आता तिखट मीठ, हळद पहिला आधी स्टार्टला छान, आणि तिखट थोडंसं कारण की मिरची टाकली आहे, आणि मीठ. तर जे मिरची आणि तिखट टाकतो त्याच्यानं कसं मिठाचा आता एवढासा अंदाज नाही का समजतच नाही कधी कधी. म्हणजे तिखट टाकलं तर बरोबर टाकता येते, पण मिरची टाकली तर थोडंसं आपला अंदाज चुकून जाते असं आहे. तर आणि थोडंसं सोडा आणि ओवा. कोणी कोणी ना जिरं पण टाकतात जे भज्यामध्ये मी खाल्ला खाल्ला आहे, पण माझ्या हजबंडला वगैरे नाही आवडत, म्हणून जे म्हणताय ना जे घरचं माणूस खाणारा राहिला तसं छान आता मिक्स करून टाकूया.
तर आधी ना माझ्या आजीचा तर हमेशा नाही का शनिवार असायचा, हो बजरंगबलीचा जे आहे शनिवार असायचा, ती शनिवार पकडायची. तर नेहमीच कसं आहे पोहा वगैरे खायची, पण मग नाही का म्हणताय की एखादी नाही का तिला वाटलं तर नाही का ती मग काय म्हणायची की भजे बनव, आणि भजे आणि कढी खायची उपवासाला, किंवा भजे दही वगैरे नाही का असं चटणी वगैरे लावून जे आहे ते, तर ते सॉस वगैरे लावून ते खायची. तर तिच्यावरून असं आठवलं की उपवासाला पण जे आपण म्हणतो जी नेहमीचा आपला उपवास राहते, जसं आता आपण पोहा खातोस तर भज्याला काय प्रॉब्लेम आहे, तर म्हणून मग नाही का मग आम्ही पण कधी कधी उपवास म्हणजे लग्नाच्या आधी वगैरे करायची उपवास, तर काय करायचं मग मग असं सुट्टी वगैरे राहिली तर मग भजे करून उपवासाच्या दिवशी खायचं असं म्हणून. तर असं खूप सारे म्हणजे नाही का आठवते कधी कधी की असं केलं बा म्हणून. तर छान हे असं झालं आहे. तर आता पाणी टाकून याला छान मिक्स करूया, भिजवूया. तर हे बघा असं थोडं थोडं टाक टाका लागते, कारण की जास्त जर टाकलं तर मग भजे होणारच नाही. थोडं थोडं पाणी टाकून तर जो सांबार टाकला ना त्याच्यानं कसं वेगळंच वाटत आहे, म्हणजे जे कलर दिसत आहे हिरवं पण, आणि थोडं थोडं तेच सांबाराचा स्मेल पण येत आहे असं आहे. तर झालंच आहे भिजवून छान असं. हे बघा असं भिजवलं छान. तर असंच इकडं साईडला ठेवून देऊया.
तर आता ते बनवून झालं, आता मठ्ठ्याला स्टार्ट करूया. तर दही घेतला आहे सकाळी छान. तर हे बघा, छान असं दही घेतलं आहे गंजभर. तर दोनशे घेतलं आहे मी, याच्यातून काढून ठेवते कारण की इतकं सारं लागणार नाही. छान असे गडे गडे आहे, पण ते स्टार्टिंगला गडे गडे होते आणि मग जेव्हा तो देत होता ना तेव्हा ते गडे फुटत होते. तर पूर्ण असं पाणी झालं आहे बघा, असं आहे. तर आणि ताजं दही आहे तर त्याच्यामुळे थोडंसं जास्त नाही, कारण की खातच आहो मोठा वगैरे. ठीक आहे, इथं ठेवून देऊया आणि याला घोटून टाकूया. जास्त करून ना आमच्याकडे ना मठ्ठा जास्त होते, कारण की हजबंडला माझ्या खूप आवडते, तर जास्त प्रमाणात मठ्ठाच होते, कढी खूप कमी होते. तर आम्ही आधी जे काय म्हणते एकदम नाही का मठ्ठ्याची एकदम आठवण आली, तर आधी ना शाळेजवळ शाळेजवळ कसं कॅन्टीन असते, सगळ्यांना स सगळ्याच्या शा शाळेजवळ असते असं नाही, तर कॅन्टीन असते. तर त्या कॅन्टीनमध्ये समोसे मिळायचे आणि मठ्ठा मिळायचा हा. आता या मठ्ठ्यामध्ये टाकायला छान सांबार घेतला आहे आणि मिरची आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या. त्याच्याने मागे ना माझ्याकडे ना जे पुदिनाचं झाड होतं ते पण टाकायचं मी, म्हणजे पानं दोन तीन असं मठ्ठ्यामध्ये खूप छान असं नाही का उन्हाळ्यामध्ये वगैरे खूप छान वाटते असं मठ्ठा वगैरे प्यायला ते थंड थंड, तर ते टाकायची. आता ना ते काय का काय झालं का त्या झाडाला, तर तो नाही आहे आता झाड.
तर दोन तीन लसणाच्या पाकळ्या. तर शा शाळेजवळ कॅन्टीन असायची, तर त्या कॅन्टीनमध्ये ना मठ्ठा मिळायचा. तर इतका तो ते काय टाकायची का बाई माहीत नाही तेवढं, पण इतका छान तो टेस्टी टेस्टी म मठ्ठा, म्हणजे म्हणतात ना कोणाकोणाला हाताला चवच असते. तर ते काय करायचे माहिती आहे का, असं त्या समोश्यावर असे टाकून द्यायचे मठ्ठा. आधी ना ते मठ्ठाच मिळायचा, आता ते चना वगैरे चालू झाला आहे. तर असं आहे. तर इतका टेस्टी वाटायचा की नाही खाय ते दिली ना काकू, जे कॅन्टीनवाली काकू आहे ती दिल्यावरही नाही का आम्ही पुन्हा मागायला जायचो. ते मठ्ठा मठ्ठा चांगला मस्त पिऊन टाकायचा आणि पुन्हा मागायला. तो इतकं म्हणजे इतका तो गजभर करायची ती की खूपच. आणि मिरची एक, तर इतका म्हणजे तो टेस्टी लागायचा मठ्ठा की काही बोलायचं कामच नाही. ठीक आहे, तर याला छान असं काढून टाकूया दरदर. तर छान असा मठ्ठा पाणी टाकून ठेवला आहे आणि हे झाला आहे छान बारीक, जे आपण टाकलं ते. जे हिरवं पण आहे मिरचीचं आणि ते याचं, तर खूप छान वाटत आहे. आणि मीठ आणि साखर, हे बघा एवढी सारी, कारण की साखरेने कसं छान असं टेस्ट येते त्या ह्याच्याला, तर खूप छान असं वाटते बरं आपल्याला. आणि हा झाला आहे तयार मठ्ठा. ठीक आहे, तर याला साईडला ठेवून देऊया आणि आता भज्याला स्टार्ट करूया. तर बघा कढई ठेवली आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि तेल टाकूया. ठीक आहे. तर छान आता भिजवून ठेवलं, म्हणजे पाच मिनटं याला रिलॅक्स दिलं. जे आहे मटेरियल जे आहे मटेरियल हे त्याला तर टाकूया छान. तर मी ना छान असं पेपर घेते. तर पेपर ठीक आहे. तर आपलं तेल पण गरम झालं आहे, ते चालू करूया आता टाकणं भजी. मी घट्टसरच भिजवला, एकदम पातळ नाही भिजवला आहे, कारण की मीठ मीठ टाकलं ना की त्याला पाणी सुटते म्हणते जे आहे हे मिश्रण. तर म्हणून आता बघा छान असं हे झालं आहे. तर टाकायला स्टार्ट करूया. आधी थोडंसं टाकून बघते. झालं. आ हा हा काय दिसत आहे. तर हे बघा भजी होत आहे, टाकले आहे. तर आता तर याला छान असं फिरवून टाकूया. तर हे बघा असे झाले आहे.
आता याला काढून घेऊया. तर हे बघा असे निघले आहे छान असे आणि असे क्रिस्पी वाटत आहे आणि असे छान फुगले आहे. तर दुसरा घाणा पण काढून घेऊया. ठीक आहे, दुसरा घाणा पण होत आहे. तर हे बघा छान असे गरम गरम भजे आणि मठ्ठा झाला आहे. तर आणि इतके छान झाले, टेस्टी झाले गरम गरम भजे आणि इतके छान वाटत आहे. सांबार आणि वेगळा टेस्ट येत आहे. आणि मठ्ठा मठ्ठा तर इतकं सुंदर म्हणजे ते म्हणत आहे ना अमृतसारखं, तर ते तसा झाला आहे. तर इतकं छान वाटत आहे बघा किती छान असं. आणि ताट छान असे भजे घेतले आहे ताट वाढल्यासारखे. तर ठीक आहे, काहीतरी नवीन सुरुवात म्हणून. तर तुम्ही पण करून बघा, छान वाटेल, काहीतरी ट्राय नाही का. तर खूप छान आहे आणि छान पण दिसत आहे. तर ठीक आहे, जय श्रीराम.